आजच्या दिवसाला सुरुवात करूया आणि आजचा व्लॉग काहीतरी स्पेशल होणार आहे. घरातली कामं करणार आहे, तेच कामं आहेत आपल्या आयुष्यात, दुसरं काय आहे. पण त्यासोबतच स्वतःची काळजी घ्यायची, कारण मला जायचं आहे लग्नाला, तुम्हाला माहितीच आहे. तसं तर skincare करण्याची काही गरजच नाही आहे, पण तरीही एक फील यायला पाहिजे ना आतून की नाही लग्नाला जायचं आहे तर काहीतरी असं केलं पाहिजे, skincare वगैरे फिलिंग यायला पाहिजे की चला आम्ही लग्नाला चाललो आहे आणि फायनली ते दिवस जवळ आलेत, हे असं फील व्हायला पाहिजे. म्हणून काही ना काही करावं लागतं आहे. सो बघूया, जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. कामं पडलेत, कपडे पडले, भांडी पडले, सगळं पडलं आहे. कृष्णा गेला स्कूलमध्ये, तर त्यालाही घेण्याचा मोस्ट ऑफ the time झालेलाच आहे, पण तरीही माझ्याकडे आहे 1 ते 1.5 तास. सो तेवढ्या वेळात मी भरपूर कामं आवरून घेते माझी आणि तुमच्यासोबतही शेअर करते. मेन म्हणजे बॅग पॅकिंग करायची आहे. जी लग्नाची आहे ती बॅग पॅकिंग मी आता करून ठेवते आणि जे आमचे डेलीचे कपडे असतील त्यांची मी थोडीशी ऐन वेळेलाच करेल, कारण ते कपडे इथे पण ऑब्व्हियसली आम्हाला यूज करायला लागतीलच, म्हणून ती बॅग मी वेगळी पॅकिंग करेल. आणि लग्नाची बॅग जी पॅकिंग आहे तिचा व्हिडिओ मी वेगळा बनवेल. आजच पॅकिंग करणार आहे, पण व्हिडिओ वेगळा तुमच्यासोबत शेअर करेल. सो चला पटपट घर आवरूया, नाहीतर आपला वेळ जर निघून गेला ना, घरातली कामं तशीच पडून असतात. सो चला दिवसाला सुरुवात करूया.
सकाळी बघा उठल्याबरोबर ह्या किचनचं इतकं काम पडतं ना, म्हणजे त्यावर लंच बनतो, टिफिन बनतो, त्यानंतर ब्रेकफास्ट बनतो, आपलं चहा वगैरे सगळं त्यावर बनतं. मग ते एवढं सगळं करता करता ना किचन पूर्ण मेसी होऊन जातो आणि धावपळ इतकी होते, म्हणजे एवढं सगळं आवरत आवरत ना वेळ खूप होऊन जातो. मग त्यामुळे किचन क्लिनिंग करायला अजिबात वेळ राहत नाही. मग काउंटरटॉप मी मोस्टली ना कृष्णा स्कूलला गेल्यावरच क्लीन करते. मग आज माझा थोडासा मेसी मेसीच पडलेलं होतं, म्हटलं चला आधी ते आवरून घेऊया. साईडला मी लग्नाची तयारीही करते आणि इकडे ना पूर्ण घरही आवरून घेते, कारण घर मी जितकं आवरत राहील ना तेवढंच मला काम कमी पडेल गावावरून आल्यानंतर, नाहीतर मग एवढं परेशानी होईल ना मला स्वतःला तेव्हा. आणि तेव्हा तर पावसाळाही लागेल, त्या बेसिसवरच आम्ही गावी येणार, इकडं रिटर्न येणार आहोत. तर बघूया कसं होतं आता रिटर्न येण्याचं प्लॅनिंग, ते काही अजून ठरलेलं नाही आहे, पण पूर्ण 1 मंथ तर मी तिकडे राहणारच आहे. सो इथे बघा मी काउंटरटॉप वगैरे क्लीन करून घेतलं पूर्ण. त्यानंतर जी भांडी होती रात्रीची ती लावून घेतली आणि भांड्यांचा जो टोप आहे ना तो भरतच जातो आणि मला तरी वाटते मी 2 टोप ठेवलेले आहेत ना, तर ती तर मी चुकीच केलेली आहे. एक टोप असतो ना तर त्याला लगेच खाली होऊन जातो तो, पण 2 असलं ना मग ऑप्शनला असलं की आपलं असतं अरे जाऊ द्या त्यांना नंतर लावेल, आधी हा टोप आहे ना खाली याला पण भरून घेते. 2 टोप भांड्यांचे भरले की मग त्यांना लावायला मला खूप जास्त परेशानी होते.
तर आता आधी रात्रीची भांडी लावून घेतली. मग जी भांडी होती सकाळपासून निघालेली ती सर्व व्यवस्थित क्लीन करून घेतली. काउंटर टॉपही पूर्ण स्वच्छ करून घेतला. आणि जेव्हा असा किचन क्लीन होतो ना तेव्हा एकदम मन प्रसन्न होऊन जातं. म्हणजे बघा, सकाळी जर किचन क्लीन होऊन गेलं ना असं वाटतं अरे यार झालं, आता संध्याकाळीच किचनमध्ये येण्याचं काम आहे आणि सर्व काम आटोपलं. आणि जेव्हा रात्री असं किचन क्लिनिंग होतं ना तेव्हा असं वाटतं अरे झालं आता रिलॅक्स झालं, आता बेडवर जाऊन मोबाईलच बघायचा, दुसरं काही नाही. किचन वगैरे सर्व क्लीन केलं. त्यानंतर मग मी इथे मस्त ग्लासभर ताक घेतलेला आहे आणि हे माझं आता दररोजचं रुटीन झालं आहे. मी ताकामध्ये थोडासा गूळ ॲड करते आणि ते पिऊन घेते, कारण गरमी खूप वाढलेली आहे आणि शरीरात उष्णता खूप असते आपल्या, त्यामुळे स्वतःची काळजी घेणंही गरजेचं असतं. जेवण इतकं जात नाही म्हणून मग मी ह्या गोष्टी प्रेफर करते स्वतःसाठी की नाही हे घेतल्याने आपल्याला जरा बरं वाटतं. तर मग मी दररोज असं ताक पिऊन घेते. म्हणजे मला जेव्हा थकवा जाणवतो ना तेव्हा मी ताक घेते आणि डायरेक्टली रिलॅक्स फॅनच्या समोर बसून पिऊन घेते. इतकं रिलॅक्स वाटतं ना. नाही काही तर मी हेल्थ ओकेचं पावडर जे आहे ते आणलेले आहेत, डॉक्टरने मला सजेस्ट केलेलं होतं आणि ते मी पाण्यामध्ये टाकून मस्त ते पिऊन घेते. त्याने पण इतकी छान एनर्जी येते ना की थकवा अजिबात जाणवत नाही. या गोष्टी मी करते सध्या. आणि तब्येत पण थोडीशी खराब असते ना, त्यामुळे मग असं काहीतरी आपली काळजी घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे बघा, मी स्वतःसाठी वेळ काढून घरातली कामं पण सांभाळून घेते, तर मला ते खूप आवडतं. म्हणजे मी असं करत नाही की फक्त घरातलीच कामं करते, स्वतःकडे लक्ष नाही, फक्त घरातल्यांकडेच लक्ष देते, स्वतःकडे अजिबात लक्ष नाही, या गोष्टी मी करत नाही. जर मी एक तास घराला देते तर एक तास मी स्वतःलाही देते, एक तास माझ्या स्वतःच्या मुलालाही देते आणि एक तास नवऱ्यालाही देते. या गोष्टी मी माझ्या सांभाळून घेतलेल्या आहेत. सर्व रुटीन माझं सेट करून ठेवलं आहे, त्यामुळे सर्वांना टाईम भेटतो. त्यानंतर म्हटलं थोडं skincare करून घेऊया. तर इथे मी थोडासा फेस पॅक अप्लाय करत होती आणि उन्हामुळे असं थंड फेस पॅक लावला ना की खूप रिलॅक्स वाटतं, शांत झोप लागून जाते आपल्याला. असं हे आजचं रुटीन होतं. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल हा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या आणि मी भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. ट्राय करेल की पुढचा व्हिडिओ बॅकपॅकिंगचाच येणार. सो चला, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.